परमार्थ कसा आहे? सुगम आहे, सोपा आहे. परमार्थ आहे तरी परमसुगम, परंतु जनाशी झाला दुर्गम. का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. परमार्थ एकदम सोपा आहे, आहे तरी परमसुगम. रामदास स्वामींनी लिहून ठेवलंय, एकदम सोपा आहे, परिजनाशी झाला दुर्गम. लोकांना का जायचे चुकले वर्म सत्समागमाकडे. कुठल्या सत्समागमामध्ये जाऊ सत्समागमामध्ये जाऊन बसायचं हे लोकांना कळत नाही. कुठल्या पण सत्समागमामध्ये जातात आणि बसतात, आणि म्हणून तो आपल्याला प्राप्त होत नाही. आऱ्यात नाही तर पोऱ्यात येणार कुठनं? बावडीत पाणी असेल तर आपण आपल्या पोहऱ्यामध्ये पाणी येईल. त्या बावडीत पाणीच नाही तर येणार कसं मला सांगा. आपण त्या खडखडीत बावडीमध्ये आपण पोहरा टाकला तर आपल्याला पाणी मिळेल का? जी बावडी पाण्याने भरलेली आहे, दिसतो आपल्याला पाण्याने भरली तर आपला तो पोहरा पाण्याने भरून येईल. आता जिथे खडखडात आहे अशा ठिकाणी आपण जर पोहरा टाकला तर आपल्याला पाणी मिळेल का? म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितले की नाही की ज्या पंथामध्ये नाम नाही अशा पंथामध्ये आपण गेलो तर आपल्याला ते ज्ञान मिळणार नाही. ज्या पंथामध्ये नामाचा उल्लेखच नाही, नाम काय आहे? नाम हे गुप्त आहे आणि ते कोणी कोणाला सांगत नाही. आणि आमची पण मजाल इथपर्यंत येण्याचं कारण काय? आम्हाला नाम देणारे, नामाची पेरणी करणारे, त्या सबीजाची पेरणी आमच्या अंतःकरणावरी त्या आमच्या सद्गुरूंनी पेरणी केली की जे उत्तम बीज होतं, उत्तम बीज आणि उत्तम पर्जन्यवृष्टी पण त्यांनी केली, म्हणजे निरूपण पण त्या नामावर दिलं आम्हाला. आणि आम्ही खडकासारखे राहिलोच नाही, मृदू बनलो. प्रत्येकाने मृदू बना. ज्यावेळेला बीजाची पेरणी होते, ब्रह्म ब्रह्माच्या नामाचा उपदेश ज्यावेळेला दिला जातो त्यावेळेला तुमचं अंतःकरण कोमल असलं पाहिजे, शांत असलं पाहिजे. त्या अंतःकरणावर कुठल्याही पर प्रकारचं मळ, विक्षेप, आवरण किंवा तामसी आहार वगैरे नाही पाहिजे. कारण तामसी आहार आपण जर खात असो असाल तर हे ज्ञान शेवटपर्यंत करायचं नाही. का तर जी वृत्ती आहे तमोगुण राक्षसी सद्बुद्धी ते ग्रासी. ज्ञानोबाराय सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, तमोगुण राक्षसी आणि सद्बुद्धी ते ग्रासी, म्हणजे सत्वशीलतेकडे की सत्व बुद्धीकडे ते तमगुण माणसाला जाऊनच देत नाही. आणि म्हणून आहारावर नियंत्रण पाहिजे, आहार सात्विक पाहिजे. म्हणून आपल्या पंथामध्ये माळ घाला, ध्यान करा, हे कशाला सांगतात? काहीतरी कारण असेल की नाही? कारण हेच आहे की आपलं अंतःकरण स्वच्छ नाही आणि तो अंतःकरण स्वच्छ होण्यासाठी आपल्याला जे काय नाम दिलेलं आहे त्या नामासाठी, आता एखाद्या माणसाला डायबिटीस आहे तर त्याला आपण साखर खायला देणार का? बघा, साधा उपाय आहे, त्याची साखर बंद करावी लागेल, नाहीतर त्याची शुगर अजून वाढतच जाईल. तसा आपल्याकडे आपण तमगुणातूनच आलेलो आहोत, सत्वगुण आपल्याकडे नाहीच आहे. आणि आपण अजून सांगितलं अजून खा, सत्वगुण वाढ, तमगुण वाढवा, तर आपल्याला हे ज्ञान होईल का? मग जसं डायबिटीसला पथ्य आहे तसं ह्या परमार्थ समजून घेण्यासाठी पण पथ्य आहेत. जर आपण पथ्याचं पालन केलं तर आपलं अंतःकरण हळूहळू शुद्ध होतो, शुद्ध होतं हळूहळू. आणि एकदा का शुद्ध अंतःकरण झालं का जे वाक्य जे वाक्य मुखातून निघेल या प्रवचनातून त्या अंतःकरणामध्ये तुमच्या ताबडतोब घर करेल, तुमचा अष्टसात्विक भाव होतील, अश्रुपात होईल, अंतःकरण एकदमच शुद्ध होऊन जाईल, हळूहळू हळूहळू ढाले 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 शुद्ध होत जाईल. आणि एकदा का अंतःकरण शुद्ध झाला की प्रत्येक शब्द आपल्या अंतःकरणामध्ये घर करून बसतो आणि ते शब्द ब्रह्म आहे. पहिला शब्दच ब्रह्म आहे आणि तो शब्द ब्रह्म काय करतो, आपलं अंतःकरण शुद्ध करतो. अंतःकरण शुद्ध करण्याचा दुसरा उपाय काही नाही आहे, कशानेही अंतःकरण शुद्ध होणार नाही. फक्त एकच उपाय आहे, उपाय एक भगवत भक्ती, म्हणजे भगवंताचं भजन करायला पाहिजे. आणि ते भजन आपण एकांतात जाऊन त्या आत्मतत्वाशी एकरूप होऊन आपण करायला पाहिजे. आणि ते भजन आपण एकरूप होऊन केलं, एकांतात जाऊन शांत चित्ताने आपण केलं, एकांत म्हणून लिहिले, एकांताचे सुख देई मज देवा, आघात या जीवा चुकून या. जीवाला आमच्या आघात होतात. प्रत्येकाच्या संसारिक माणसाच्या जीवनामध्ये आघातावर आघात आहेत, घरातून आहेत, बाहेरून बाहेरून पण आहेत, सगळीकडून आघात आहेत. मग एकांतामध्ये गेल्यानंतर एकाशी एकरूप होणं, एकाचाही अंत होतो, एकाचाही एकाशी आपण एकरूप झालो, एकाचा पण विसर पडतो, एक पण आपण विसरून जातो.
म्हणजे आपल्या एकाशी एकरूप झालो, एकांतात गेलो, एकाचं ध्यान केलं. म्हणून ज्ञानोबारायांनी लिहिलं की नाही की आपला तो एक देव करून घ्यावा, एक आहे तो आपला, तेने विन जीवा सुख नोहे. एकांतात जाऊन एकाशी एकरूप झालो तरच आपल्याला सुख आहे. आणि तो एकच आपल्या हातात सापडला नाही तर गणित सगळे चुकणार. मग सगळ्या परमार्थाचे बरं का, जेवढे जेवढे मोठे मोठे संप्रदाय दिसतात सगळ्यांची गणितं चुकलेली आहे, हातचाच पकडत नाही. तुम्ही पाच संख्याचं गणित करा, दहा संख्याचं करा, पन्नास संख्याचं गणित करा आणि बेरजा मारायला गेलो आणि आपण हातचाच पकडला नाही तर गणित आपला सुटेल का आपल्याला? आयुष्यभर गणित सुटत नाही, कारण आपला हातचा जो आहे, हातचा आपला अंतरीचा अंतरात्मा आहे, त्याचं आपण भजन केलं नाही, सगळी गणितं चुकतील. मग परमार्थाची सगळी गणितं चुकली लोकांची, सगळ्यांची गणितं चुकीची आहेत, पण आम्ही बोलू शकत नाही का? लोक विषयाधीन आहेत, लोकांना तेच आवडतं. भजकांचं पाहिजे भजन, साधकांचं पाहिजे साधन, रोग्याचं पाहिजे रोग हरती मात्रा. जो रोगी माणूस असेल त्याला काय पाहिजे? मला काहीतरी असा पडताळून द्या, बरं होऊ द्या रोगी माणसाला. भजन करणाऱ्याला भजन आवडतो, साधकांना साधक साधन आवडतं, विषयाधीन माणसाला विषय आवडतात. विषयांचं बोललं की त्याला बरं वाटतं. म्हणजे जसं जसं जैसे जैसे ज्याचे तैसे तैसे घोराचे रंग लिहिले की नाही, जैसे जैसे घडे संग तैसे तैसे घोराचे रंग, येणे करता उत्तम मार्ग शोधून पाहावा. रामदास स्वामींनी लिहिलंय, जैसे जैसे घडे संग, ज्या आपण संघामध्ये जातो त्या संघामध्ये जसं शिक्षण असेल तशीच आपली बुद्धी होते. पण त्या संघामध्ये जर आत्मज्ञानाचा विषयच नसेल तर आपल्याला आत्मज्ञान होईल का? आणि इतर तर लिहिले सगळ्या ज्ञानावर काट मारली रामदास स्वामींनी, आणि त्यांनी सांगितलंय की पहावे आपणाशी आपण या नवा आत्मज्ञान. आपण आपल्या अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप होणं ह्यालाच ज्ञान म्हणतात. मी नेहमीच म्हणतो की नाही, तुकोबाराय कोणत्या शाळेत गेले होते, ज्ञानोबाराय कोणत्या शाळेत गेले होते, पण त्यांच्या ज्ञानेश्वरी पी एच डी केली जाते आणि तरी त्यांना ज्ञान कळत नाही. नाथांचं भागवत आहे, पी एच डी करतात लोक, पण तरी त्यांना ज्ञान कळत नाही.
श्रुती वेदांती अतर्क्य लिहिले. श्रुतींना पण हे ज्ञान कळत नाही, वेदांना पण ज्ञान कळत नाही. का कळत नाही? एक ध्यान करत नाही. एक अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप होऊन व्यापक होणं म्हणजे ज्ञान आहे. आणि ते ज्ञान ते ज्ञान पैगा बरवे, जरी मने हाती आणावे तरी संताया भजावे. संतां संतांनी दिलेल्या उपासनेतून, संतांच्या सेवेतून आपल्याला हे ज्ञान मिळतो. म्हणून पूर्वीच्या ऋषीमुनी हजार वर्ष तपश्चर्या करायची, गुरुच्या घरी जायचे, गुरुची सेवा करायची आणि गुरु प्रसन्न झाल्यानंतर तो काय देईल हे सांगता येत नाही. जसा अर्जुनावर भगवान परमात्मा प्रसन्न झाला, त्याला सोडायलाच मार्गत नाही. शुद्ध मते आणि कसा आहे अर्जुनाचा स्वभाव कसा आहे तर अनिंदुकू आणि शुद्धमती, जो कोणाची निंदा करत नाही आणि त्याचं मन पूर्णपणे शुद्ध होतं आणि म्हणून त्याला हे ज्ञान कळत होतं आणि म्हणून त्याच्याच मागे लागला. मग काय लोक इथनं येतात, ऐकतात, जातात, निघून जातात, का कळत नाही त्यांना? कारण त्यांचं अंतःकरण शुद्ध नाही. आणि शुद्ध होण्यासाठी आपल्याला ध्यान करावं लागेल. हळूहळू का होईना प्रारब्ध उदयाला येतील त्यांचे, पण हळूहळू रोजच्या रोज आपण श्रवण करायला पाहिजे, रोजच्या रोज श्रवण करायला पाहिजे. म्हणून लिहिले की जया नाही श्रवण स्वार्थ तेथे कैसा हो परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ श्रवणे विना. एक श्रवण भक्ती मायनस केली नवविधा भक्तीतनं तर सगळ्या भक्त्या कोलमडून पडतील. कारण श्रवण हा काय फाउंडेशन आहे, पाया आहे, पाया भक्तीचा. आणि म्हणून प्रत्येकाने या पाया रचायला या. जर पायाच रचला नाही तर इमारत कशी रचू शकतो? पण एकदा पाया जर तुमचा रचून झाला तर तुम्ही म्हणजे गगनभेदी इमारती उभ्या करू शकता. गगनभेदी म्हणजे दोन चार मजल्याचं नाही, गगनभेदी म्हणजे आकाशाला भिडणाऱ्या. पण तुमचा पायाच मजबूत नाही. श्रवणाचा श्रवण हे फाउंडेशन आहे, पाया आहे. म्हणून जया नाही श्रवण स्वार्थ, ज्याच्याकडे श्रवण करत नाही ते ते कैसा परमार्थ, कसला परमार्थ होतो तिथे? मागे केले तितुके व्यर्थ. आत्तापर्यंत चाळीस वर्षे, पन्नास वर्षे, सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष, जो जो ज्या ज्या वयाचा माणूस असेल त्याने श्रवण भक्ती केली नाही तर कुठलाच परमार्थ जमणार नाही. कारण एक श्रवण भक्ती मायनस केली तर सगळ्या भक्त्या कोलमडून पडतील. म्हणून श्रवणाला एवढं काय आहे, श्रवणाला एवढं किंमत आहे.